त्यांना दाबलं म्हणजे तुम्ही सात कोटी मराठ्यांना तुम्ही आज तुमच्या अंगावर घेत आहात आणि याचा परिणाम किती वाईट होईल हे तुम्हाला इलेक्शन नाही आजपासून आम्ही तुम्हाला सांगून देऊ आणि याची मला असं वाटतं की मराठा समाजावर जे गोष्ट घडलेली आहे ह्याची तळमळ किंवा हे जे तुमचा द्वेष आहे मराठा समाजाबद्दल तुम्हाला दहा टक्केही मान्य नाही तुम्हाला ओबीसी मधूनही तुम्हाला आरक्षण द्यायचं नाही म्हणजे तुम्ही करताय काय नेमकं आणि यामधून तुम्ही मराठा समाजाची नाही पूर्ण अख्ख्या भारतातल्या मराठा समाजाचीच आणि इतर समाजाची तुम्ही दिशाभूल करत आहात की हे मधवस्थ हाती जो असतो त्याला पायाखाली कोण येतं ना ह्याचे काहीच भान नसतो आज इतका मोठा फारमर प्रोटेस्ट चालू आहे त्यांची जशी तुम्ही दैनीय अवस्था करत आहात अरे ते देशद्रोही आतंकवादीला जे त्यांच्यावर तुम्ही, तुम्ही हल्ला करतात सेम तसा तुम्ही महाराष्ट्रामध्ये हे स्टेट गव्हर्नमेंट असेल सेंट्रल गव्हर्नमेंट असेल हे इथं महाराष्ट्रामध्ये मराठ्यांवरती हल्ला करत आहात आणि याचे परिणाम काय असतात मी मागं जेव्हा आम्ही इथं धरणे चक्का जेव्हा आंदोलन केलं होतं छत्रपती शिवाजी महाराज चौक धाराशिवमध्ये त्यावेळेस मी सांगित होतं की तुम्ही मराठ्याच्या पुरुषांना दिवस आहात तोपर्यंत ठीक आहे ज्यावेळेस गोष्ट आमच्यावर येईल ना त्यावेळेस आम्ही आमच्या बांगड्या भागासारून काय करू शकतो हे आता आम्ही सरकारला सांगतो कारण ही आमच्या लेकरची गोष्ट आहे आणि जेव्हा अस्तित्वावर त्यांच्या अधिकारांवर जर गदा येणार असेल तर ह्या मराठा समाजातली प्रत्येक रणरागिनी रस्त्यावर उतरून आज तुमचा माज उतरवल्याशिवाय राहणार नाही जसं टर्पूस फोडलं ना तसा तुमचा माज फोडल्याशिवाय राहणार नाही ह्याची नोंद गृहमंत्री उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी घ्यावी मी इतके दिवस मु झाली तेच सांगत होते आता तुम्हाला नोंद नाही घेणार तुमच्या कानापशी येऊन तुम्हाला तुमच्या कानात सांगणार ही गोष्ट एक मराठा आज मला तुमच्या न्यूजच्या माध्यमातून सांगायचं की पूर्ण मराठा समाज हा सागर बंगल्याकडे मुंबईकडे निघालेला आहे पण मला एक सांगायचं की मराठा समाज हा इतके दिवस पेटलेला नव्हता आणि आणखीनही पेटलेला नाही पण जर जाताना आमच्या मुंबईला जा जाताना मराठा समाजातल्या कुठल्याही लोकाला जर अडवण्याचा प्रयत्न केला तर उद्या सकाळपर्यंत त्या महाराष्ट्राची लंका झाल्याशिवाय राहणार नाही आज मला तुमच्या न्यूजच्या माध्यमातून सांगायचं आहे मराठा समाज हा क्षत्रिय समाज आहे हे देवेंद्र फडणवीस किंवा सर्व सरकारने हे लक्षात घेतलं पाहिजे आणि त्याच्यावर योग्य अंमलबजावणी करून योग्य निर्णय लवकरात लवकर घेतला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की अरे मंदाचं करायचं काय खाली मुड का I do